वाल्मिक कराडनंच संतोष देशमुखांच्या हत्येची सुपारी सुदर्शन घुलेला दिल्याचं आरोपपत्रातून समोर आलंय. आपल्या कामात आडवा आला त्याला आडवा करा असं सांगितल्यानंतर वाल्मिकच्या गँगनं संतोष देशमुखांची हत्या केली. सीआयडीच्या चार्जशीटमध्ये नेमकं काय आहे पाहूयात.
आडवा येईल त्याला आडवा करा. वाल्मिक कराडनंच दिली सुदर्शन घुलेला देशमुखांच्या हत्येची सुपारी. सीआयडीच्या आरोपपत्रातून धक्कादायक खुलासे समोर. सीआयडीच्या आरोपपत्रातून संतोष देशमुखांच्या हत्येची इनसाइड स्टोरी समोर आली. वाल्मिक कराड आणि त्याच्या गँगनं कशा प्रकारे संतोष देशमुखांच्या हत्येचा कट रचला याचा पर्दाफाश आरोपपत्रातून करण्यात आला. दिनांक 8 ऑक्टोबर 2024 आवादा कंपनीचे जमीन अधिग्रहण अधिकारी शिवाजी थोपटे हे परळी इथल्या कार्यालयात वाल्मिक कराडला भेटले. यावेळी विष्णू चाटे देखील कार्यालयात होता. कंपनी चालू ठेवायची असेल तर 2 कोटी द्या, नाहीतर बीड जिल्ह्यातल्या कंपनीचं काम बंद करा, वाल्मिक कराडनं अधिकाऱ्याला धमकी दिली. दिनांक 29 नोव्हेंबर 2024 वाल्मिक कराडनं विष्णू चाटेच्या फोनवरून आवादा कंपनीचे प्रकल्प अधिकारी सुनील शिंदेंना फोन करून पुन्हा काम बंद करण्याची धमकी दिली. त्याच दिवशी सुदर्शन घुले हा आवादा कंपनीत गेला आणि वाल्मिक कराडची डिमांड पूर्ण करण्यास सांगितलं. तसंच वाल्मिक कराडची भेट घ्यायलाही सांगितलं. त्यानंतर वाल्मिक कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळेंनी केज कार्यालयात मीटिंग घेतली. अवादा कंपनी 2 कोटींची खंडणी देत नाही, त्यासाठी काय करावं लागेल याबाबतचा प्लान आखला. 6 डिसेंबर 2024 वारंवार सांगून देखील खंडणी न दिल्यामुळे सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे अवादा कंपनीमध्ये गेले आणि त्यांनी सुरक्षा रक्षकाला मारहाण केली. त्याचवेळी जमीन अधिग्रहण अधिकारी शिवाजी थोपटेंकडे 2 कोटींची खंडणी मागितली आणि धक्काबुक्की केली. दरम्यान ही संपूर्ण घटना अवादा कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांना सांगितली. यानंतर संतोष देशमुख घटनास्थळी गेले आणि सुदर्शन देशमुख आणि त्याच्या साथीदारांना कंपनी बंद न करण्याची विनंती केली. संतोष देशमुख खंडणी प्रकरणात अडचण ठरत असल्यामुळे सरपंच तुला बघून घेतो, तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी सुदर्शन घुलेनं संतोष देशमुखांना दिली. यानंतर विष्णू चाटे हा वारंवार संतोष देशमुखांना आडवा येऊ नका म्हणून धमकी देत होता. दरम्यान हा सर्व प्रकार संतोष देशमुखांनी त्यांच्या कुटुंबियांना सांगितला.
दिनांक 7 डिसेंबर 2024 या दिवशी सुदर्शन घुले यानं वाल्मिक कराडला कॉल केला होता. दरम्यान कुणीही उठला आणि आपल्या आड यायला लागला तर भिकेला लावू असं कराड सुदर्शन घुलेला म्हणाला. आता जो कुणी आडवा येईल त्याला आडवं करावं लागेल, कामाला लागा, विष्णू चाटे तुम्हाला मदत करेल असा आदेश कराडनं सुदर्शन घुलेला दिला. दिनांक 8 डिसेंबर 2024 या दिवशी विष्णू चाटे, सुदर्शन घुले, गोपनीय साक्षीदार हे नांदूर फाट्यावरच्या हॉटेल तिरंगा इथं भेटले. त्यावेळी विष्णू चाटेनं सुदर्शन घुलेला वाल्मिक कराडचा निरोप दिला. संतोष देशमुख आपल्या कामात आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा, वाल्मिक कराडनं सुदर्शन घुलेला हा निरोप दिला. दिनांक 9 डिसेंबर 2024 या दिवशी दुपारी 3:22 सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, जयराम चाटेनं उमरी टोलनाका इथं संतोष देशमुखांची गाडी अडवून त्यांचं अपहरण केलं. त्यानंतर संतोष देशमुखांना चिंचोली टाकळी इथं घेऊन गेले आणि त्यांना जबर मारहाण करत त्यांची हत्या केली.
सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराड यांच्यात चर्चा झाली की कोणी उठेल आणि मध्ये जर आपल्या आडवं येईल तर त्याला संपवलं पाहिजे. आणि त्यानंतर सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे यांची तिरंगा रेस्टॉरंटमध्ये 8 तारखेला बैठक झाली. त्याच्या त्या मीटिंगमध्ये त्यांनी असं सांगितलं की संतोष देशमुख जर आपल्यामध्ये आड येत असेल तर त्यालाही संपवण्यात यावं. आणि हे सगळं जेव्हा मी बघते ऐकते ना, डोकं असं सुन्न होतंय.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड हाच मास्टरमाइंड असल्याचं समोर आलंय. त्यामुळे सीआयडीच्या आरोपपत्रानंतर आता कोर्ट काय निकाल देणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Beed.